यात कुणालने कसा विचार केला माहिती का, आमचे मोबाईल, पॉवर बँक सर्व काही एकत्रच बसतं, टेन्शनच नको. 1772 बॅग घ्यायला काहीच नको ना रे.
एका बॅगमध्ये तिघांचा काम होईल का?
मग
हा काला तलावचा तो मेन आहे, हा एक मेन आहे आणि तो एक त्या साईडला बोटचा आहे. मासे बघा.
भावेशचा मत होता की हे बदक फक्त असे उभे आहेत, नकली.
हा नकली. हे गाईज, कसे आहात तुम्ही? I hope सर्व माहीत असाल. यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. आणि जयेश घराच्या बाहेर निघाले आणि हा बघा डॉन साप बघा, हा बघा गेला आतमध्ये. अशी भीती आता पूर्ण निघालेला बाहेर, मी खिडकीतून जस्ट बघितले, पूर्णच्या पूर्ण बाहेर निघालेला आणि कम्प्लीट बाहेर निघल्या आणि तो जरा आतमध्ये गेले. इतका मोठा साप आहे बाबा, भीती वाटली बघून. तर जस्ट उठलोय आणि चाललोय दुकानाच्या इकडे. 12 वाजत आणि काल जाम, आज जाम लेट झाला, म्हणजे ब्लॉग टाकायला इतका टाइम झाला, 12 वाजले. 12 वाजता ब्लॉग टाकला डायरेक्ट. म्हणजे दररोजची सवय ना 2-3ला झोपायचा, म्हणजे ब्लॉग अपलोड करायला हे 2 तास तरी लागतात. पण काल दुकानात गेलो, वायफायवर टाकला म्हणजे ब्लॉग फटाफट, तर 9 का 10 वाजताच झाला. मग काल रात्री झोपच नाही आली, डायरेक्ट 3 वाजता झोपलो. सकाळी बरं विचार केलेला 10 वाजता उठीन, 10:30ला ब्लॉग टाकेन, पण डायरेक्ट उठलो 12 वाजता आणि लगेच 12ला ब्लॉग टाकले. 12:30 वाजता जेवलो आणि I hope तुमचा नाश्ता वगैरे झाला असेल. तर जस्ट जेवण वगैरे केलं आहे आणि चाललोय दुकानाकडे. जाम बरं टाईम झाले हे बघा. तर चला जाऊ आता दुकानामध्ये. असं बी जाम लेट झाले, आज 12 वाजले. 10 वाजता जायचं होतं आपल्याला दुकानामध्ये, पण आज झाला लेट तर झाला. तर चला आता जाऊ आपण पटापट दुकानामध्ये. चला काहीच वाजले 1:30 आणि आपण आलोय पुढच्या शॉपमध्ये. आणि बघा इथे एडिटिंग चालू करणार थोड्या वेळामध्ये. इथे सर्व करतो या लॅपटॉप याच्यावर, कम्प्युटरवर. आणि इथे काय काय भेटतो ते पण दाखवतोय बघा. इथे इन्कम सर्टिफिकेट, कास्ट सर्टिफिकेट, म्हणजे ते सर्व भेटतं. Shop licence, food licence, passport, driving licence आणि रिचार्ज किंवा TVची रिचार्ज किंवा मोबाईलची रिचार्ज. अजून काय काय भेटतं इथं. मनी ट्रान्सफर होतो आणि कोणाला प्रिंट वगैरे पाहिजे असेल ते भेटतं. हे फ्रेम आणि असे लाईटमध्ये पाहिजे ते पण भेटतात. आणि हे बघा एक कप आणि असे प्रिंट भेटतात, पासपोर्ट साईज फोटो. आणि हे बघा हे सर्व प्रत्येकच हे बघा वरती अजून एक पाहिजे ते येते. आणि आतमध्ये म्हणजे बघा इथे म्हणजे फोटोच आहे, हे दोन फोकस आहेत, त्याला काय बोलतात ते फोकसच बोलतात वाटतं. आणि असे फोटो, पासपोर्ट साईज फोटो, याची प्राइस पण लिहिली वाटतं बघा.
ते आणि ते प्रिंटसाठी आहे आणि त्या आधार कार्ड लॅमिनेशनसाठी आहे. अजून एक फॉर्म आणि ते फॉर्म. आणि हे बघा, इथे दाखवतो तुम्हाला रिचार्ज वगैरे. हे बघा, हे फॉर्म आहेत आणि हा, हे बघा, हे रिचार्जसाठी इथे रिचार्ज, बिल वगैरे, क्रेडिट, फायनान्स, जाम काय पण आहे. मला पाहिजे ते इथे भेटेल. तर आता थोड्या वेळात आपला ब्लॉग लावता म्हणजे करायचा. आणि तर चला आता ब्लॉगच लावू. तर चला गाईज, वाजलेत 5 आणि मी दुकानातून निघालेलो आणि मध्ये अर्ध्या रस्त्यात आपला भाई भेटले. चालले कुठं?
ऑर्डरला चाललो.
आता एका साईडला टेम्पो, एका साईडला ऑर्डर. भाई इतके बिझनेस आहेत ना भाईचे, भाई जाम शेट आहे. <laughs> आता कितीला येशील? कितीला येशील?
8-9 वाजे.
हा.
8-9.
आता जास्ती येत पण नाही. तर चला आता आपण आता येईल, मग आलं तर बघू, तिथे भेटला तर भेटतो कधी कधी पाठीमागे, नाही तर नाही. आता जास्ती काम घेतले मनावरती. तर चला आता बघू, आता कधीतरी जाऊ म्हणजे एकत्र सर्व मलंगगड वगैरे कुठेतरी फिरायला. आता याला सुट्टी वगैरे असेल तेव्हा नक्की जाऊ सर्वजण, भावेश आहे, बंटी वगैरे. तर चला आता जाऊ आपण घराच्या इकडे. 5-10 मिनिटावरती घर आहे आपलं. तर आता चालतच चाललो. तर हा भेटलेला मध्ये. तर चला काही जस्ट आलेलो घरी, म्हणजे अर्धा तास झाला असेल घरी आलोय आणि मस्त तयारी वगैरे केली आहे. आता आपण जाऊ रिओला नाही तर लेकशोरला. दादाला सांगितलं बरं चल जाऊ बरं कुठेतरी. मस्त असा क्लायमेट झालेलं आहे बघा. अशा क्लायमेटमध्ये जाऊ बरं, रील्स वगैरे काढू. आता आपण एक म्हणजे तू एडिट करायचा पहिले म्हणजे रील्स वगैरे, रील्स आणि सिनेमॅटिक. मग त्याला बरं पेजच खोलूया. मग तो बोलला चल बरं पेज आता म्हणजे इंस्टावरती आता चालू केलं आहे सध्या रील्सचा. रील्स प्लस कोणला रील्स म्हणजे बनवायची असेल तर DM करू शकता, म्हणजे कशाचे पण. हे बघा, हा मध्ये येतो मध्ये मध्ये. अजून तो एक दोन एक झोपले इथं, दोन घरात आहेत. हा म्हणजे लग्नाचे का गणपतीचे बरेच काय आता सिनेमॅटिक शॉट म्हणजे जाम कशाचे असतात, कपल्स वगैरे. तर तुम्ही आता DM वगैरे करू शकता. आता तुम्ही बघा म्हणजे आवडला तर. आम्ही आता चालू तर केलं आहे, तर दररोज आपण डेली टाकतो रील्स. आता दादा येईल आणि मग जाऊ आपण. असं सध्या कॉल केले, कोण कोण येईल आता माहीत नाही. बंट्याला पण त्यांनी कॉल केले. तर चला तो आल्यावर लगेच भेटूया आपण ब्लॉगमध्ये. तर चला काय वाजले 5:45 आणि आम्ही निघालो. भावे आले मला घ्यायला. हे बघा, हे दोघं इथे. तर कुठे नेतील यांचं, कुठे जायचं तर बघूया कुठे नेतात. तर सध्या ब्लॉगमध्ये आता आम्हाला पण माहीत नाही कुठे जायचं आहे. हे बघा त्यांचं.
अरे कुठं जायचं चालल्या? बोल ना.
अरे शूट कुठं करायचं बरं तुला?
लेकशोरला.
दादा कमी करता कोण आहे दुसरा?
बघ ना.
हे सोड, लेक्चरला कुठे शूट करायचा? अरे पण तो घड्यांचा कुठं आहे?
तिकडे आतमध्ये.
डोंगर तिकडे आहे ना, तिथंच जायचं आपल्याला.
ते माहित नाही. चल, तुम्हाला रस्ता माहित?
हा,
तुम्हाला रस्ता माहित, मला लेकशोर माहिती आहे.
तुला नाही माहित का रस्ता?
नाही ना,
मनाव कसा टर्न मारी तुला.
मला बी नाही माहित. राख्याला माहिती आहे बा, राख्याला बोललो.
काय चल रे भाव्या, काय चल?
काय
फोन ना उचलत ना, काय नाही.
अरे झोपलो होतो भाई. अरे काय नाईट करून गेलो होतो मी.
नाईट करते यार.
तू काय तो जायचं कुठे बघा, इथं टर्न मारायला.
चला लेकशोरला जाऊ.
जायचं कुठे?
लेकशोरला जाऊ चल.
लेफ्टला घड्याळ कुठे तो?
गाडीला नाही लेकशोरला,
मग ते लेकशोरला
असं डायरेक्ट गार्डन टाईप.
बदले घरे बंड्या. अरे वा, डायरेक्ट त्यानं मारला.
इतका इतका लांब आलो ना, आता वापिस टर्न मारतात बघा. आता वापिस जाऊ आपण तिकडे सामने लेकशोरला. मागच्या वेळी गेलो तेच गार्डन मध्ये. भावाला पण रील्स काढायचे का?
हा.
भावाला पण रील्स काढायचे का?
हा.
थांब भाव्या. तुला बी रील्स काढायचे? भाव्या पण रील्स काढतात. तर चला आता ब्लॉग मध्ये राहा फक्त. तर चला काही जस्ट आलं लेकशोर मध्ये आणि संध्याकाळी 5:30 वाजले तर लगेच आलो. हा, तर चल बघू आता चांगले एक स्पोर्ट बघू आता, तिथे आपण रील्स वगैरे शूट करू. 5 5:30 नाही वाजले तर कालोख पडायला चालू होते आता बघा. तर बघू पुढे इथे नाही तर पुढे आता रील्स वगैरे शूट करू. यांना बी काढायची आहे आणि आपण काढेल, सर्व काढवलं तिघ जण. तर चला पटापट. चला गाईज, आम्ही आलो लेकशोरमध्ये. तीच जागा आहे आपली फिक्स. म्हणजे मागच्या वेळी तिकडे गेलेलो, आता या साईडला आला. इकडे बघा मस्त असा क्लायमेट आहे आज, क्लाउड नाही आहेत. तिघ जण येतात आराम आरामात. आता इथे मस्त फोटो वगैरे रील्स काढू, मेन फोटो जास्ती नाही काढणार. मस्तच आहे बघा. एका साईडला गार्डन आहे, तिकडे मुलं वगैरे खेळतात हे बघा. आणि इकडे इकडे क्रिकेट चालू आहे. मस्त असा पार्क टाईप आहे. सर्वजण मस्त आपल्या असतात बघा. रात्री आहे, लाईट वगैरे असतात आणि इकडे कॅमेरा वगैरे पण आहेत. आता इथे इथे पण मस्त येतील. हे बघा, अपोजिट आहे सन तिकडून इकडे, तिकडे आहेत मस्त क्लाउड. आता बघू इथेच काढू, हे पण कुठे काढतात तर. तर चला फटाफट रील्स काढू आणि मग भेटतो तुम्हाला व्लॉगमध्ये. तर चला गाईज, 6:30 वाजले आणि आम्ही गार्डनमध्ये थोडासा पुढे आलोय आणि मस्त असं ते बघा, ते तिघं जण बसलेत आरामात आराम करतायत. आणि इथे दोन जण आहेत, ते मासे पकडतायत. तिकडे बघा, तुम्हाला मासे दिसत आहेत, तितकं हालतात बघा पाणी, तिथे इतके मासे आहेत बघा किती आहेत. आता इथे म्हणजे आता काय सांगू, 5 वाजता आलोय, म्हणजे 5, 5:30 वाजता, 5:30ला आलोय आणि 15 मिनटं फक्त माझी रील्स काढली आणि बंट्याची काढायचीच होती, लगेच कालोख झाला लगेच. तर बंट्या बोलता आता नाही काढत आहे, बघा किती कालोख झाला. रील्स पण म्हणजे येत आहेत पण लगेच व्हिडिओ फाटते. आता बंट्या बोलतोय शनिवारी बंट्या फ्री असेल तेव्हा. आणि हे बघा हे मासे पकडतात दोघं जण. आणि तिथे हे बघा किती आहे, हे बघा इतकं पाणी हलतात ना तिथे, तितके मासे आहेत. तर चला मग सर्वजण बघा मस्त असा शांत वातावरणामध्ये मस्त बसायला मजा वेगळीच येते. तर चला आता जाऊ आपलं, तिथे तिघंजण बसलेत, ते पण आरामात मस्त बाकड्यावरती बसते. हे बघा आरामात. तर चला जाऊ. तर चला काही वाजले 7 आणि खूप टाइम केला गार्डनमध्ये. आता आम्ही निघालो, ते बघा ते दोघं जण पुढे आणि मी आणि भावेच्या भाव्याला कामाला जायचं का नाही
हा ठीक आहे.
आज सुट्टी नाही तर भाव्या पण आता कामाला जातो. कितीला जातं कामाला?
हा.
आता तो आता घरी आता जेवण वगैरे करेल ना लगेच जातो, म्हणजे आज तो सुट्टी आहे त्याला. तर चला आता आपण जाऊ फटाफट. तर चला काही जाता जाता बंटीने आपल्या वहिनीच्या इथून भाकरी घेतलेल्या आहेत. हे बघा इथून भाकरी घेतले. किती भाकरी घेतले बंट्या?
हा, आपल्या रोजचे भाकरी म्हणजे दादा सांगा लागतात मला 7 भाकरी
किती भाकरी घेतले दररोजचे पीक तिथून?
हा, रोजचे रोज. वहिनी बी आपले नाते
तर चला 7 भाकरी घेतलेले आहेत.
7.
तर चला आता जाऊ आपण फटाफट. आंतरलीमध्ये आलेलो भाकरी घ्यायसाठी. आता चाललोय आम्ही डीमार्टला. आता हे तिघ जण आणि पूर्ण मंडळ आहे ते सिटीला चालले. किती तारखेला चालले? 27 तारखेला हे सिटीला चालले. तर आता आम्ही चाललो डीमार्टला, त्यांना बॅग घ्यायची आहे तिघांना. बघू तिघांना काय त्याला पाहिजे ते माहिती नाही. तर बघू आता डीमार्टमध्ये बॅग. तर चला चला गाईज आपण आलो डीमार्टमध्ये आणि यांना कोणती बॅग पाहिजे ते पण बघा तुम्ही पुढे. तर हे बघा आलोय ना, गर्दी बघा सर्व इकडे बाईक फोर व्हीलर इतक्या गर्दी आहेत. तर चला फटाफट यांना कोणती बॅग पाहिजे होती ते पण बघू, आतमध्ये जाऊया. आता गाईज आपल्याला बॅग भेटलेली आहे, हे बघा.
हे मग कधीच नाही ही घे मग तू एकाकडे ठेव मग 17 भाकरी.
हा
मी पण तुला त्याच सांगतो.
3-3 4-4 बॅगांचे.
ही बॅग का?
बघू, अजून डन नाही, फिक्स नाही. <laughs>
अजून फिक्स नाही, आता बघूयात कोणती आवडली तर घेऊ. तर
बॅग तर घ्यायचीच आहे आम्हाला, पण अशी नाही घ्यायची, ती वन साइड असतं बघ.
ती हा तीच तीच चांगलं होतं याला, छोटी असते आवरीच.
तीच तीच भारी वाटतं जरा. यात कुणालने कसा विचार केला माहिती आहे का? आमचे मोबाईल, पॉवर बँक सर्व काही एकत्रच बसतं, टेन्शनच नको. 1772 बॅग घ्यायला काहीच नको ना रे.
एका बॅग मध्ये तिघांचं काम होईल का?
मग
बघ पटापट कोणती पाहिजे ती.
भाव्या कुठे गेला रे?
भाव्या तिकडे अजून, भाव्या पण तिकडे काहीतरी बघते. कितीला आहे?
हे कप्प बघ कसं
400ला.
कलर कुठं, बॅग कुठली पासून, पण कलर फक्त ब्लॅकच भारी असतं.
ब्लॅक. हे बघ, कप्प बघ इथं.
जाम काय पण राहील त्यांना, पण ती छोटीवालीच भारी एकदम मावशी, त्यान पण जाम काय पण असतं.
हो मग ती ठीक आहे, पण हे कसं माहिती आहे का, आपल्याकडे सामान जास्त आहे, ठेवायला जागा पाहिजे.
तिघ तिघ अजून तो दादा दादा वगैरे जाम जण आहेत.
दादा नाही ना, आम्ही तिघेच आमचा.
<laughs> तर चला फटाफट घेऊ आता
ह्याच्याला कप्प बघ इथं.
काय दिसले का
बॅग, याला आवडली तर बघू.
एक, एक, दोन, तीन, चार.
किती कप आहेत बघ. फार आतमध्ये काय पण ठेवू शकतो. या साईडला पण आहे.
5
तू कपर पण ठेवू शकतो एक कप.
<laughs> इथे एक 6 इतकेच.
<laughs>
तर चला फटाफट बघू.
आणि इथं पण आपला वरवरचा सामान, टाइमपास खाया पियाला.
चॉकलेट बिकलेट पोरांना घेऊन जावं लागतात ना शिर्डीला कोणी.
चला गाईज फायनली आपण एकच बॅग घेतले, कारण 3 घेणार होतो पण तो बोलतो का कोण तिथे म्हणजे लक्ष ठेवेल, त्यापेक्षा एकच घेतले भाव्याने. आता त्याच्याकडेच एक बॅग आहे बस, आणि त्यातच सर्व फोन बिन हे दोघांचे राहतील आणि पॉवर बँक वगैरे. तर चला आता आम्ही इथून निघालो डीमार्टवरून, आता हे कुठे नेतील त्याच्यावरती,
कुठून येतील ना भाई, जायचा
मग कुठे जातील, कुठे जायचं ते आता बघू. चल पटापट आता, पटापट आता बस, चला बसा.
कल्याण काला झाला. हा जाय भाई, मारीला डोकं नको खाऊ पहिल्यांदा.
<laughs> तर चला फटाफट. चला काय वाजले 8:30 आणि आज असं पण भावाची सुट्टी आहे, तर आम्ही चाललोय काला तलावला. कुठे भाई? कल्याणला ना? तर चला फटाफट तर जाऊ कल्याणला. कसं आहे मला पण माहित नाही, भाऊ तिथे गेल्यावरती तुम्हाला एक एक घाट दाखवतो म्हणजे काला तलावचा. चला काही जस्ट आलो काला तलावच्या इथे आणि तुम्ही बघू शकता इकडे बा सामने किती मस्त आहे. आणि खरी माझ्या तिकडे वाटतं, तिकडे पण जाऊ आपण. आणि आता रात्रीचा वेळ आहे म्हणून तुम्हाला नीट दिसणार नाही तलाव वगैरे. हे बघा दिसतो आता. आणि तिकडे वाटतं हे पुढे जायचं आहे बघा, तसा पाण्यामध्ये पुढे जायचं, ड्रम वगैरे त्याच्या लाईनीमध्ये, आणि तसं आपण जातो तसं पुढे तसं आहे. आता तिकडे जाऊ आपण. तर चला पटापट. लगेच आपण एंट्री मारली आहे इथे, या साईडला फोटो वगैरे काढले. आणि इथे हा काला तलावचा तो मेन आहे, हा एक मेन आहे आणि तो एक त्या साईडला बोटचा आहे. तर जाऊ तिकडे, एक बेल पण आहे म्हणजे मधीच हँग केलेली बेल आहे, ती पण बघू बघू बघा तुम्ही आता.
ती बघा जाम मोठीशी वेल. आणि तुम्हाला मासे बघा, बाबा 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 मासे बघा इतके सारे मासे, झुंडच्या झुंड आहे बाबू. त्या साईडला पण आहेत का बाबा, दाखवा तुम्हाला. हे साईडला छोटे आहेत. हे इकडे बघा किती मेलेत. बापरे किती मोठा आहे हा तर. हा एक किती मोठा, किती मोठे मोठे मासे आहेत बाबू. तर ही बघा ही वेल आहे मस्त मधीत. आणि इकडे सर्व मासे आहेत, इकडे सर्व जास्त आहेत. हे बेल बघा. तर चला आता जाऊ आपण. जाता जाता हे बघा दोन बदक भेटलेले आहेत.
ते तिथे गोरी ते असेच होत ना पद्धत रांगचे बिंचे
नाही, भावेशचा मत होता की हे बदक फक्त असे उभे आहेत नकली.
हा नकली पण हे असली आहेत.
सांगून पटत नाही.
हे बघा किती सुंदर बघा, दोन्हीचे दोन, एक व्हाईट आहे आणि एक ग्रेश आहे.
उडून येतं ना बाहेर. अरे जागा थांबलो तर मला नकलीच वाटलं शपथ.
नाही यो भाई मी बोलतोय असली.
हा आता आला म्हणून यो बोलला म्हणून मला, नाही तर मला पण नकलीच वाटलं. ओरिजिनल आहेत मला माहिती आहे.
ओरिजिनल कोण बोलतो? ओरिजिनल कुठं असतात?
तेव्हा तिथे
आणि हे बघा ही बाळासाहेब ठाकरेंची मूर्ती आहे. दाखवतो नीट किती मोठी आहे बघा. आणि इकडे लॉयन आहे. ही बघा किती मोठी आहे बघा. इकडे वाटतं अलाउड नाही वाटतं त्याला, गेट बंद केलं. आणि हा लॉयन, हा लॉयन आणि ही मूर्ती. तर चला आता जाऊया आपण फटाफट. काही जाता जाता भेटलाय आपल्याला एक असं आहे बघा. तर चला आता जाऊ आपण फटाफट. असा पण खूप टाइम झालाय. आता सीधा निघू आपण इथून घरी. आता भेटा डायरेक्ट रस्त्यामध्ये, कारण असा पण खूप टाइम झाला, 10 का 10:30 वाजलेत. तर चला फटाफट जाऊ घरी. आणि अशी पण जाम भूक लागली आहे. सकाळी फक्त जेवलोय बस, त्यानंतर काय चाय वगैरे काहीच नाही. फोटोच्या शॉपमधून सीधा इकडे आलो फोटो काढायला, आणि फोटोच्या इकडून इकडे आलो सीधा काला तलावला. आता जाऊ घरी पटापट. अशी बी भूक काय सांगू किती लागले, फटाफट चला.
चला काय, आपण आलो पेंढारकर कॉलेजच्या इथे. म्हणजे जाता जाता मन झाला, भूक लागलेली, तर हे सर्व बोलले की बरं चल एक घेऊ फ्रँकी. तर हे बघा, आलोय फ्रँकी, तर बघू कोण काय काय घेते त्याच्यावरती. आता बंटी वगैरे सर्व ऑर्डर देतील. काय घेतले बंटी?
कोणती घ्यायची?
हे बघा, असंच असतं, आता कोणती घेऊ त्याच्यावर आहे आता. <laughs>
बाबा बोल कुठली घ्याव.
हा, ए, कोणती घेते?
नूडल्स घ्यायची का?
काय तंदुरी फ्रँकी घेतली चार आणि आता खातो आणि लगेच आपला ब्लॉग कंटिन्यू करतो. चला गाईज, घेतले आपण फ्रँकी, तर खाऊ पटापट. चला काय, रात्रीच्या वाजले 11 आणि जस्ट आलोय घरी. दादा पण गेला घरी आणि आता आपण जेवण वगैरे करू. अशी पण भूक लागली थोडी. हा ब्लॉग आवडला असेल तर एक like करा, एक कॉमेंट करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असेल तर कोण subscribe करायला विसरू नका.